बासष्ट सुटला या मैदानातला आणि बासष्ट मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. एक नामवंत मैदान आईसाहेब जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरीचं मैदान या मैदानातला बासष्ट. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक बासष्टचा निकाल तास क्रमांक तीन वर झालेली गाडी बाळ सिद्धेश्वर बसरा चिमण्या फॅन्स क्लब धराजी गाडगे वैभव मेळावडे मावशी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
गाडी आली मागून, लक्ष द्या. हा
घ्या मागा त्रेसष्ट लावून घ्या, घ्या त्रेसष्ट लावून घ्यायचंय.
घ्या झेंडा पंच गट क्रमांक त्रेसष्ट लावून घ्या. एक होती अंबिका माता मल्हार अमोल जाधव शिरवा. दोन मध्ये संग्राम उदावले जायगाव रुद्र बोर्डे सोनगाव बारामती. तीन होती माधवी माने भोसे जयारी गावचा साज.